Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा नार नदीच्या पुरात वाहून गेली दिव्यांग महिला, पाय घसरून पाण्यात पडल्याने घडली दुर्घटना. तालुक्यातील अलंगुण जवळील हातरुंडीपैकी तळपाडा येथील रहिवासी मयत सुमतीबाई चिमण दळवी या दिव्यांग महिलेचा नार नदीच्या पुरात वाहून गेल्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत पोलीस पाटील मधुकर गावित यांच्याकडून समजलेली माहिती अशी की सुरतीबाई ही महिला एकवीस ऑगस्ट रोजी चार ते पाच वाजेच्या दरम्यान दातरीचा पाडा येथे लेकीकडे जाण्यासाठी निघाली होती. तळपाडा येथे नार नदीवर पूर नसल्यामुळे नार नदीच्या पात्रातून उतरत असताना पाय घसरून पाण्यात पडली. दिवसभर पावसाची रिपरिप सुरूच असल्याने नार पार या नद्यांना पूर आला. या पुरात वाहून गेल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. संध्याकाळच्या सुमारास मुलगा चंद्रकांत हा आई नेमकी गेली कुठे म्हणून गावात इतरत्र शोधाशोध करीत होता. कोणीतरी सांगितले की ती दातरीचा पाडा येथे मुलीकडे जायला निघाली होती. तेथे संपर्क केला असता सुरतीबाई नसल्याचे सांगितले. आज बावीस ऑगस्ट रोजी शोध घेतला असता तळपाडा येथून दीड ते दोन किलोमीटर अंतरावरील कोल्हापुरी सिमेंट बंधाऱ्यातील लोखंडी प्लेटला मृतदेह अडकून असल्याचे आढळून आले. याबाबत तहसील कार्यालयातील नैसर्गिक आपत्ती कक्षाला तसेच पोलीस ठाण्यात कळविण्यात आले. तहसीलदार रामजी राठोड यांनी तात्काळ या घटनेची दखल घेत जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागास माहिती दिली. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला असून रात्री उशिरा मृतदेह ताब्यात देण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहे. पश्चात दोन मुले, एक मुलगी, पती असा परिवार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.